नमस्कार, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अर्ज सुरू झाले आहेत. अर्ज भरण्यासाठी सर्वप्रथम आपल्या प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे. नारी शक्ती दूत ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे. ॲप डाउनलोड केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. सर्वप्रथम संपूर्ण जे पेजेस आहेत ते तुम्हाला स्किप करायचे आहेत, पाहून घ्यायचे आहेत. नेक्स्ट नेक्स्ट इथे डन या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर येणारा मोबाईल नंबर तुमचा न चुकता टाईप करायचा आहे. त्यानंतर I accept या टॅबवर क्लिक करून संपूर्ण इन्स्ट्रक्शन वाचून येथे स्वीकारा या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर लॉग इन या टॅबवर क्लिक करायचं आहे. लॉग इन या टॅबवर क्लिक केल्यानंतर एक ओ टी पी तुमच्या मोबाईलवरती पाठवला जाईल. ओ टी पी न चुकता पुढच्या कॉलममध्ये तुम्हाला टाईप करायचा आहे. ओ टी पी टाईप करण्यासाठीचा पाच मिनिटांचा वेळ असेल. ओ टी पी न चुकता टाईप करून व्हेरीफाय ओ टी पी या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पी या टॅबवर क्लिक केल्यानंतर एक नोटिफिकेशन येईल, त्यामध्ये अलाव या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्या लक्ष त्यानंतर प्रोफाईल अपूर्ण आहे. त्यानंतर आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा या टॅबवर क्लिक करायचं आहे. संपूर्ण नाव टाईप करायचं आहे, ईमेल I D type करायचं आहे. डिस्ट्रिक्ट या टॅबवर क्लिक करून तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर नारी शक्ती या टॅबवर क्लिक करून सामान्य महिला, समूह संसाधन व्यक्ती, बचत गट अध्यक्ष, बचत गट सचिव, बचत गट सदस्य, गृहिणी, त्यानंतर अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी किंवा सेतू. तर यापैकी जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून अर्ज भरायचा असेल तर गृहिणी हा टॅब तुम्हाला निवडायचा आहे. यानंतर अपडेट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठिकाणी नारी दूत, त्यानंतर योजना, त्यानंतर यापूर्वी केलेले अर्ज आणि प्रोफाईल अशी संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. सर्वप्रथम प्रोफाईल निर्मिती करून झाल्यानंतर नारी दूत या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर तर येथे पाहू शकता की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असा टॅब आल्याचा पाहायला मिळेल. येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर अशा प्रकारे मोबाईलमध्ये फॉर्म ओपन होईल. तर येथे तुम्हाला सर्वप्रथम तुमचं नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर इथे पती किंवा वडील अशा प्रकारे दोन ऑप्शन निवडायचे आहेत. पतीचं नाव टाईप करायचं आहे, जन्मतारीख पॉप विंडोमधून निवडायचं आहे. त्यानंतर अर्जाचा पत्ता व इतर माहिती यामध्ये जिल्हा टॅबवर क्लिक करून जिल्हा निवडायचा आहे. गाव, शहर, ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यांचं नाव टाईप करायचं आहे. पिनकोड न चुकता टाईप करून संपूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर तुमचा टाईप करायचा आहे. मोबाईल नंबर टाईप करून झाल्यानंतर पुढे तुमचा आधार नंबर टाईप करा. त्यानंतर तुम्ही शासनाच्या इतर योजनामार्फत लाभ घेत असाल तर इथे होय म्हणायचं आहे, अन्यथा नाही या टॅबवर क्लिक करायचं आहे. जर हो म्हटलं तर पुढे योजना दिसेल, या योजनांच्या यादीमधून त्या योजनेचं नाव निवडायचं आहे, नसेल तर गरज नाही. त्यानंतर मॅरिटल स्टेटस, लग्न झालेलं आहे का, तर यामध्ये विवाह, त्यानंतर अविवाहित, तसेच यामध्ये विधवा, निराधार अशा सर्व ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळतील. यापैकी एका टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या बँकेचा तपशील द्यायचा आहे, बँकेचं नाव, त्यानंतर बँक खातेधारकाचं नाव, बँक खाते क्रमांक, त्यानंतर I F C code अशा प्रकारे संपूर्ण माहिती निवडून शेवटी तुमचा आधार कार्ड तुमच्या बँक खात्याला लिंक आहे का इथे होय म्हणायचं आहे. आणि इथे तुम्हाला तुमचे कागदपत्र अपलोड करायचे आहे. यामध्ये आधार कार्ड अपलोड करायचं आहे, अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र दोघांपैकी एक अपलोड करायचं आहे. उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदाराचे हमीपत्र तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि बँक पासबुक, यामध्ये account number, I F C code स्पष्ट दिसला पाहिजे. अर्जाचा फोटो इथे तुम्ही डायरेक्ट लाईव्ह फोटो घेऊ शकता. अंडरटेकिंग बॉक्सवर क्लिक करून तुम्हाला इथे माहिती जतन करा या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुमचा फॉर्म सबमिट होऊन तर यानंतर यापूर्वी केलेले अर्ज या टॅबवर क्लिक करून तुम्हाला इथे अर्ज केलेली संपूर्ण डिटेल तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे तुम्हाला अर्ज करता येईल.